सिन्नर नगरपालिका निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी प्रभाग क्रमांक सहा ब मधून सविता कोठुरकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच प्रभागातील समर्थक गटासह उपस्थित राहून सविता कोठुरकर यांनी निवडणूक लढवण्याची इच्छा उमेदवारी अर्ज भरून व्यक्त केली. प्रभाग सहा ब हा सर्वसाधारण जागेसाठी सुटलेला आहे. इतर गट या जागेवर पुरुष उमेदवार देत असताना भाजपाने मात्र महिला कार्ड चालवले आहे. मागील निवडणुकीत विजय झालेले उमेदवार यावेळी भाजपाकडून नगराध्यक्ष पदासाठी लढणार असल्याची शक्यता असल्याने या प्रभागात नवीन इच्छुकाची संख्या लक्षणीय आहे. या प्रभागातून मागील निवडणुकीत विजय झालेले हेमंत वाजे आता सविता कोठुरकर यांच्या पाठीशी उभे ठाकल्याने चुरस वाढली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या सविता कोठुरकर या भाजपाच्या गेल्या चाळीस वर्षाच्या कार्यकर्त्या आणि पदाधिकारी आहेत. काम करण्याची इच्छा, प्रत्येक सामाजिक चळवळीतील सहभाग, पडतीच्या काळात पक्षाला दिलेली साथ या जोरावर त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या प्रभागात अपक्ष उमेदवार सुद्धा बघायला मिळू शकतात. मागील वेळी येथे तिहेरी निवडणूक झाली होती. यावेळचे अंतिम चित्र स्पष्ट व्हायला अजून दोन दिवसाचा अवधी आहे. पण भारतीय जनता पार्टीकडून सविता कोठुरकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित आहे. गेल्या चाळीस वर्षाच्या संघर्षाची आणि एकनिष्ठतेची त्यांना मिळालेली ही पावती म्हणता येईल. आदित्य हटकरसह कृष्णा कांदे, S N news.
आज मी सिन्नर नगर परिषद अ, वार्ड क्रमांक सहामधून सहा ब मधून फॉर्म भरलेला आहे. तरी आज अ, सिन्नर अ, सिन्नरकरासाठी आज अ, हेमंत नाना वाजे हे आमचे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार आहेत आणि आज आम्हाला सर्व सिन्नरवासियांना सांगण्यात एवढंच अ, अ, वाटतं की आज सगळं सगळ्या सिन्नरवर अ, कमळ उमललं पाहिजे आणि आज भारतीय जनता पार्टीचे अ, आज बिहारमध्ये एवढे मोठे सरकार आले आहे, त्याच्याच अनुषंगाने आम्ही सिन्नरमध्ये पण तसंच सरकार आणू हीच मी इच्छा व्यक्त करते आणि थांबते. तरी मला माझ्या सिन्नरवासियांनी आमच्या कमळाच्या फुलाला मतदान करून व मोदीजींपर्यंत आपलं मतदान पोहोचवण्याचे अ, भावना व्यक्त कराव्या, मतदानामधून त्यांच्यापर्यंत आपला हा संकेत जावा हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.
मी नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवीत आहे आणि माझ्याबरोबर बाकीच्या इतरसुद्धा आपल्या खाली नगरसेवक पदाच्या आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व इच्छुक उमेदवार व अ, संभावित उमेदवार हे अ, निवडणूक लढवित आहे. मी सिन्नरकरांना विनंती करतो, आमच्या प्रभागामधून सुद्धा सविताताई कोठुरकर यांनीसुद्धा भारतीय जनता पार्टीतर्फे अर्ज हा दाखल केलेला आहे आणि त्यांच्यासहित सर्व जे उमेदवार असतील लवकरच ते घोषित केले जातील. त्या सर्व उमेदवारांना आपण कमळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावे आणि हा संकेत ज्या ताईंनी सांगितल्याप्रमाणे आपले फडणवीस साहेब असतील, गिरीश भाऊ महाजन असतील आणि आपले राष्ट्राचे विश्वगुरू ज्यांना संबोधले जाते असे नरेंद्र मोदी साहेब यांच्यापर्यंत आपला हा संदेश गेला पाहिजे. त्या त्या दृष्टीने आपण सर्वांनी कमळ या निशाणीला बहुमताने विजयी करावे.